असं असं पट्टी लावून घ्यायची त्याला करड्यावर असं बनवायचं छान.
हा, कशाचा मुखवटा बनवता रे बाळा सांग?
मी हत्तीचा मुखवटा बनवतोय.
हत्ती. हत्ती प्राणी कुठं बघितला तू? कुणाला माहित आहे हत्ती प्राणी प्राणी कुठं असतो?
आफ्रिका.
आफ्रिका जंगलात राहतो है ना. आपल्याकडे पाहायला मिळतो का?
नाही.
नाही. तुझ्या हातातलं काय रे?
वाघ.
हे कुठं असते?
जंगलात.
जंगलात. छान आहे. तुझ्याकडे काय बघू? कशीच मुकुट आहे नीट?
माझ्याकडे वाघ.
हा, वाघ. तुझ्याकडे काय?
मांजर.
मांजर कुठं असते?
गाव गावात.
गावात. मांजर आपण का पाळतो?
उंदर खाते.
हा, उंदीर वगैरे घरामध्ये येऊ नये म्हणून, बरोबर आहे. पाळीव प्राणी. छान. आणखी कोणाकडे आहे तर बघू. हा, छान. असे मुखवटे तुम्ही काय करायचे, स्वतः तयार करायचे आणि त्याबद्दलची माहिती संग्रह करायचा आहे, बरोबर आहे. हे उपक्रम आहे तुमचा, मुखवटे तयार करणे.
अन्न कैची नाही आपली अन्न मग आपल्या डोळ्यात गुलाबी घेऊन ये पटकन.
हा, लक्षात.